जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ताजी अपडेट आहे. शेतकऱ्यांना यातून फार मोठा दिलासा मिळणार आहे, कारण प्रत्येक शेतकऱ्यांना कर्ज घ्यावं लागतं बँकाकडून, कर्जाची आवश्यकता असते, पैसे लागतात, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना काही बँका कर्ज नाकारतात किंवा त्यांचा सिबिल चेक करतात. CIBIL Score जर डाऊन असेल, खराब असेल तर त्यांना कर्ज दिलं जात नाही. मात्र आता या ज्या काय बँका आहेत, खाजगी बँका आहेत, त्यांना आता मुख्यमंत्र्यांनी खडसावलेलं आहे की तुम्ही शेतकऱ्यांना आता CIBIL Score मागायचा नाही, मागू नका, मागितलं तर पूर्णपणे मोठी कारवाई केली जाईल, अशा संदर्भातला इशारा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बँकांना दिलेला आहे. त्या संदर्भातली माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नक्की मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलंय ते बघा. मुंबईमध्ये एक नुकतीच एक बैठक झालेली आहे, राज्यस्तरीय बँकर्स समितीची एक बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये I C I C I, H D F C आणि ॲक्सिस बँकावर मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की CIBIL Score मागणी करून शेतकऱ्यांना अडचणीत टाकणाऱ्या बँकांविरोधात सरकारने एफ आय आर दाखल केलेले आहेत, याची जाणीवसुद्धा मुख्यमंत्र्यांनी या बँकांना करून दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे की बाबा शेतकऱ्यांना कर्ज देताना तुम्ही त्यांना CIBIL Score विचारू नका, CIBIL Score मागू नका, चेकसुद्धा करू नका. हे आम्ही वारंवार सांगितलेलं आहे, सांगत आलेलो आहोत. पण अजूनही काही बँकांनी त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. CIBIL Score चेक करतात आणि सिबिल खराब असल्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज नाकारतात. तर असं केल्यास आम्ही खाजगी बँकांवर एफ आय आर दाखल करू, गुन्हा दाखल करू, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. हे बँकांनी गांभीर्याने घ्यावं, अन्यथा पुढील काळात कठोर कारवाई केली जाईल, असं सुद्धा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे ज्या काय बँका शेतकऱ्यांना, खाजगी बँका असतील, सरकारी बँका असतील, शेतकऱ्यांना कर्ज देताना घे जर त्यांचं CIBIL Score चेक करत असतील आणि सिबिल नाक सिबिलवरून त्यांना कर्ज नाकारत असतील तर हे फार गंभीर आहे, अतिशय कठोर या संदर्भात कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तुम्ही घाबरून जाऊ नका. जे काही छोटे मोठे जे काही शेतकरी असतील, ज्यांना ज्यांना पैशाची गरज आहे शेतीच्या शेतीसाठी, पिकासाठी, त्यांना कर्ज मिळ दिलं जाणार आहे, मिळणार आहे आणि द्यावंच लागणार आहे बँकांना. जर एखाद्या बँकांनी तुमचं कर्ज नाकारलं सिबिल स्कोअरमुळे, इतर काय जे काय विषय असतील ते विषय वेगळा, परंतु जर सिबिल स्कोअरच्या मुळं जर तुमचं कर्ज नाकारलं तर तुम्ही त्या बँकांची तक्रार करू शकता थेट मंत्रालयात, मुख्यमंत्र्यापर्यंत किंवा तुमच्या आसपासचे जे काय आमदार असतील त्यांच्यामार्फत तुम्ही मंत्रालयापर्यंत तुमची ती तक्रार पोहोचवू शकताय. त्यामुळे आता शेतकऱ्यांना याचा फार मोठा दिलासा मिळणार आहे, याचा फायदा होणार आहे. गोरगरीब शेतकऱ्यांना आपल्या पिकासाठी या माध्यमातून कर्ज उपलब्ध होणार आहे, त्याला काही अडथळा येणार नाही. शिवाय त्यांनी असं मुख्यमंत्र्यांनी पुढे असं म्हणलेलं आहे की याच मुद्द्यावर रिझर्व्ह बँकेनेही आदेश स्पष्ट दिलेले आहेत की जर कोणतीही शाखा, कोणतीही बँक सिबिल मागत असेल तर सरळ कारवाई केली जाईल, असा इशारा मुख्यमंत्र्यांनी या बँकांना दिलेला आहे. त्यामुळे या संदर्भातले आता ताजी अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. जर तुम्हाला आता कर्ज पाहिजे असेल कोणत्याही पिकावरती, तुम्ही लगेच जाऊन तुम्ही बँकाशी संपर्क साधा. आजपासून हा जो नियम आहे, हा इशारा आहे, हे जे काही कठोर नियम आहेत ते बँकांना लागू होणार आहेत, लागू झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला आजपासून कुणी जर कर्ज मागायला गेला कोणत्या बँकेला आणि जर तुम्हाला सिबिल मागितला किंवा सिबिल चेक केला, सिबिलमुळे कर्ज नाकारलं, तर तुम्ही त्या बँकांच्या विरोधात कारवाई करू शकता, आवाज उठवू शकता, सत्ताधाऱ्यांपर्यंत त्या संदर्भातली माहिती पोहोचवू शकता, मुख्यमंत्र्यांपर्यंत, मंत्रालयापर्यंत त्या संदर्भातली माहिती पोहोचवू शकता. त्यामुळे त्या बँकांवरती कठोर कारवाई केली जाणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, ही माहिती पोहोचवा, जेणेकरून त्या सर्वांना या संदर्भातली माहिती होईल आणि जे काय अडथळा येणार आहे ते त्यांना अडथळा टाळता येईल आणि शेतीसाठी त्यांना पैसा उपलब्ध होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.